सलाम नमस्ते हा धडा सुधा मूर्ती यांनी लिहिलेला आहे आणि या धड्याचा स्वाध्याय आपण इथे सोडवणार आहोत. तर सलाम नमस्तेला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय मला नक्की सांगाल. प्रश्न पहिला आहे, खालील वाक्यांमधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये वह्या वाटत, याच्यावरून परोपकार गुण दिसतो. माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त, यावरून मायाळू गुण दिसतो. मॅडम, माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे, यावरून सहानुभूती गुण दिसतो. मॅडम, तुम्हाला सलाम करण्याची जुबेदाची इच्छा होती, यावरून कृतज्ञता हा गुण दिसतो. त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं, यावरून सहसंवेदना हा गुण दिसतो. आता इथे स्वभाव वैशिष्ट्य लिहितोय आपण. जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद याची स्वभाव वैशिष्ट्य तर प्रामाणिकपणा आहे, माणुसकी, कष्टाळू वृत्ती, दुःखाविषयी तळमळ हे चार गुण लिहायचे. शेख मोहम्मद मार्फत जुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले, ही घटना तुम्हाला काय शिकवते? उत्तर, खर्च भागवल्यावर उरलेले पैसे प्रामाणिकपणे परत द्यायला हवे, तसेच ज्या हेतूसाठी पैसे कर्जाऊ घेतले तो हेतू सफल व्हायला हवा. उसने घेतलेल्या पैशांबद्दल नेहमी कृतज्ञ असायला हवे, ही शिकवण जुबेदाच्या कृत्यातून मिळते. प्रश्न चार, लेखिकेची तबस्सुम विषयीची भावना तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, लेखिकेच्या मते तबस्सुम ही गोड मुलगी होती. तिची आई वारल्यामुळे ती पोरकी होती. ऑफिसमध्ये ती बावरली होती. लेखिकेंना तिच्याकडे पाहून वाईट वाटले. तिच्या नशिबी पुढे काय असेल याची तिला कल्पना नव्हती, म्हणून लेखिका चिंतित झाल्या. खेळूया शब्दांशी. खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द. ऑफिस कार्यालय, चेक धनादेश, हॉस्पिटल दवाखाना, ॲडव्हान्स आगाऊ रक्कम, ऑपरेशन शस्त्रक्रिया, कॅन्सर कर्करोग. विचार करा, सांगा. या पाठातील कोणत्या व्यक्तिरेखा तुम्हाला आवडल्या व त्या का आवडल्या याबद्दल तुमचे मत सांगा. या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, या पाठातील शेख मोहम्मद ही व्यक्तिरेखा मला खूप आवडली, कारण शेख मोहम्मद हा खूप कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. संकोची असलेला शेख लेखकाविषयी कृतज्ञ आहे. या पाठातील दुसरी व्यक्तिरेखा मला लेखिकेची आवडली, कारण त्या सेवाभावी संस्थेमध्ये काम करतात व त्यांचे हृदय सहानुभूतीनं भरले आहे. लोकांच्या अडीअडचणीमध्ये त्या मदत करतात. या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, या पाठातून पुढील संदेश मिळतो. नेहमी सत्याच्या मार्गावर चालावे, लोकांचे दुःख कमी करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करावा, गरजू लोकांना यथाशक्ती मदत करावी, सहानुभूती व सहसंवेदना मनामध्ये जागृत असावी, आपल्याला जमेल तशी समाजसेवा करावी.
माहिती मिळवूया. गरजू रुग्णांना मदत करणाऱ्या अनेक सेवाभावी संस्था आहेत, त्याविषयी आंतरजालावर माहिती मिळवा. तर इथे Red Cross Society, Rotary Club, Lions Club, Sahyadri Hospital Charitable Trust अशा संस्था आहेत, त्यांची मदत होते. आणि खालील स्वभाव वैशिष्ट्यांप्रमाणे माझ्या परिचयातील व्यक्ती: गप्पिष्ट राजेश काका, लाजाळू मीनल, रागीट संजय, शांत नेहा आणि हजरजबाबी आदित्य. आता मोराचे चित्र पाहून तुम्हाला काय वाटलंय? वाह, किती सुंदर मोर आहे, मला पण त्याच्यासारखं नाचायला वाटतंय. चेंडू धरलेल्या मुलाचे चित्र पाहून तुम्हाला काय वाटतंय? हा मुलगा खूप मजेत खेळलाय, मला पण त्याच्यासोबत खेळायला आवडेल. आता खालील वाक्यात योग्य केवल प्रयोगी अव्यय लिहायचं आहे. बघा, आपण इथे लिहूयात. वाह, काय सुंदर आहे ताजमहल. अरे रे, किती जोरात ठेच लागली. वाह, किती उंच आहे इमारत. आता इथे वाचायचं आपल्याला. वर्गातील मुलांना बाई सांगत होत्या. आता खाली उतारा वाचायचा आणि वाचून परिच्छेद तयार करायचा, शीर्षक द्यायचं. ठीक आहे. वर्गातील मुलांना बाई सांगत होत्या, आपलं बोलणं, वागणं, आवडीनिवडी, स्वभाव, विचार, सवयी एवढंच नव्हे तर आपली प्रकृती, आरोग्य, बुद्धिमत्ता या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतो. आपल्याला अवांतर वाचन करायला, मैदानावर खेळायला आवडत असेल, मित्रांची संगत सोबत भावत असेल तर या सर्व गोष्टी आपलं व्यक्तिमत्व फुलवण्यात सहाय्यक ठरतात. घरातल्या वातावरणाचा, संस्कारांचा परिणाम आपल्या वर्तनावर, स्वभावावर, विचारांवर व आपल्या भाषेवर होत असतो. ज्या घरात मुलांच्या विचारांना, मतांना, प्रश्न विचारण्याला स्वातंत्र्य दिलं जातं त्या घरातील मुलं स्वतंत्र विचारांची व ठाम व्यक्तिमत्वाची होतात. त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव असते. या उलट काही मुलं फार आक्रमक असतात. मी म्हणेन तेच खरं अशी वागणारी असतात. अशी मुलं इतरांच्या भावनांची कदर करत नाही. त्यांच्या वागण्यात बेजबाबदारपणा, बेफिकिरी वृत्ती जाणवते. ती कायम ढेपाळलेली, अरसिक, रुक्ष व निरुत्साही, घाबरलेली, चिंतित असतात. अशी मुलं कुणाचे चांगले मित्र बनू शकत नाहीत व मन मोकळेपणानं वावरू शकत नाही. तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व कसं घडवायचं आहे हे केवळ तुमच्या हातात आहे. स्वतःला फुलवायचं, अष्टपैलू बनवायचं की अरसिक, बेजबाबदार बनवायचं, स्वतःचे विचार व्यक्त करायला शिकायचं की दुसऱ्यांच्या ओंजळीनं पाणी प्यायचं, दिल खुलास जगायचं की रडत कडत घाबरत घाबरत जगायचं, तुम्हीच ठरवा स्वतःला कसं घडवायचं. तर या हा जो उतारा होता याच्यासाठी परिच्छेद बघा. त्याचं शीर्षक लिहायचं, आपले बोलणे आणि वागणे घडूया. आपले बोलणे, वागणे, विचार आणि स्वभाव यावरून आपले व्यक्तिमत्व ओळखले जाते. नम्र, सभ्य आणि विचारपूर्वक बोलणारा माणूस सर्वांना आवडतो. वाईट, उद्धट किंवा रागीट बोलणं इतरांना सुख देतं, दुःख देतं. म्हणून आपण नेहमी प्रेमाने, नम्रतेने बोलायला हवे. घरातील आणि शाळेतील वातावरण, संस्कार, मित्रांचा सहवास याचा आपल्या वर्तनावर परिणाम होतो. आपण चांगले विचार आणि चांगले वर्तन अंगीकारले तर समाज आपल्याकडे आदरानं पाहतो.
प्रत्येकाने स्वतःला सभ्य, आदर्श आणि सुजाण बनवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे आणखीन कोणती व्हिडिओ बघायची इच्छा आहे किंवा तुम्हाला आवश्यक आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा.